अ, नमस्कार नमस्कार मित्रांनो, कशी हिंडते ते जनावर?
बघा जनावर नुसता लुंगा पाहिजे, लुंगा म्हणते.
हा ना की कना कना.
माझं मला चालणं होईना झालंय.
बाया काय एवढं म्हातारं झालं काय तुम्ही?
आता माझं वय झालं पंच्याऐंशी.
वय किती झालं? पंच्याऐंशी झालं का?
मग
मला तर तुम्ही पंचवीस वर्षाचं बी दिसत नाही की अजून. वा हा ना हा ना खाते ते बघा गावात, त्यांना तर का म्हणायचं वा रानात.
अगं तू आता सकाळपासून चौथा टाइम झाला तुझा.
आव पहिला खाल्ला आताशे वय
आणि जनावराला आहे काय साधी पेंडी तर टाकली का जरा?
पेंड्याच नाही त्या घरी बोटाला तर त्याला तोडान मोडान कुणी कुठल्या देवानं सांगितलंय.
लय अवघड काम. अजून घरची मग सुटली नाही.
अगं मसर घरची म्हैस सोडली नाही, घरची म्हैस.
तू हो की पुढा मध्येच उभा राहिल्या बस राहणार नाही काय नाही.
आव आव हान त्या गे बा खाऊ द्या वायस वाटणी जरा वाटणी खाल्लं का नाही पोट भरते त्यांची व. आव हा ना घ्या उभा करायला.
आता म्हणली तू वाटण खाती म्हणून खाती समोर.
हे हाय बघा आमच्या आत्याची मका. अगाय मका ही ही बाजरी. आव काय करायचं पाखरा काय आलती वा लय काय बी बोलायला लागली टोचून म्हणून भाऊ भाऊ गेले ते माघारी. ते म्हणले नको आता लय घरचं काम आहे, त्यामुळे गेले बघा.
काय सर पुढे
बाजरी चांगली आली आहे, जरा फुलोऱ्यात आली आहे मका. आता मकाला जर अजून कसलं सगळं पाणी दिलं नाही तरी काळे भंगार मका आहे बघा. तुम्हाला दवते मी बघा कशी आहे मका, काळे भंगार. हिथं ताट तिथं ताट आले.
अगं मक्याचा कलर तुझ्यासारखाच आहे.
हा तुमचा बरं लय गोराच पडला या. हा लोकांना नाव ठेवता माणसं काय म्हणते, आधी स्वतःला बघा आरशात आणि दुसऱ्याला नाव ठेवा बघ. ही मका बघा कशी काळी. आम्ही चारी लावली असती म्हणजे म्हशीला झाली नसती का? तुम्हाला मी म्हणलं होतं ना एक तुकडं करा मकरा म्हणून.
हा पाऊस आहे का?
पाऊस आहे का आता म्हशीला घालायचं काय?
म्हशीला गावात काढायला मुलखाची आवाज आहे त्या कडधाना ती आवाज आहे जावा की पिठल्यावर आला काय.
हा चालत जाते म्हणजे निम्यात बसू दे या खाली.
अगं बुलेट वर जाता बुलेट वर.
हा बुलेट वर बसाय मला एकटीला जागा पुरण गटुडे घेऊन कवा यायची.
अगं चार माणसं बसती असली बुलेट आहे.
वय वय चार माणसं बसते ती, त्यांना त्यालाच मुलूकभर लागत या.
मग किती बसती?
पण माणूस बसताय दोन दोनच्या वर बसत नाही ती माणसं बघा.
मग तीन सुद्धा बसती.
हाडकुडी आपल्यासारखी डोली बसते रे का?
तू डोरी आहे का तवा?
आता तुम्हीच म्हणताय डोली येतो.
तू स्वतःला शानी समजती.
हा शानी समजते.
जनावर राखाय नावानं बोंब
हा हा त्या दिवशी एकटीनं बादरलेलं जनावर राखली शेरड मसर.
बघ मी मसर कशी हा ती कशामुळे राखली तुला स्कूटी घ्यायची म्हणून राखली.
आज मग कुठे घेत नाही का तुम्ही?
हा घ्यायची तुला स्कूटी घ्यायची नाही म्हणजे काय काय.
घेत नाही का तुम्ही? हा मग मी गप बसते त्यामुळे जरा
हा
नाही माझं एवढं वाईट कोण नाही, तुम्हाला माहिती आहे का नाही हो?
अरे अरे
काय करायचं, मसर बी हलत नाही ती शेरडा आणायची ती बघा. पण आधी म्हणलं आपला हिडिओ करावा, मित्रासनी दावूया हिकडलं वातावरण जरा.
अरे हो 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 अरे
आ हाले हाले हाले
अरे गे हवा.
जरा मका सुकले ना वाटते, पाऊस बी पडना, काय करायचंय या पाऊस. काल आवरा पाडे आले गोड झाड, म्हणलं आता लय मोठा पाऊस येतोय काय की. आणि आता म्हणते जरा पावसाचं वातावरण होईल, आता यायला पाहिजे. आबाळ हे कसलं भरलंय बघा, काय करायचं, बदा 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 पाऊस पडेना. मग काय लय लय म्हणजे लय अवघड राव.
मित्रांनो ही म्हैस शिकायची बघा, कोणाला पाहिजे असली तर आमच्याशी संपर्क साधा. ही दीड महिन्यानं अजून म्हैस शिकायची बघा, आता लगेच नाही, दीड महिन्याने शिकायची आता.
का बरी कायची
शिकायची म्हणजे लोकांचं कर्ज दे पाहिजे का नाही?
हो, लोकांचं कर्ज मसरन शर्ट बुकडी एकूण तुम्ही कर्ज द्यायचा बे, काय कमावता मग तुम्ही?
मग काय, मग तुला स्कूटी पाहिजे माहिती आहे ना,
स्कूटीसाठी काय कर्ज म्हणलं
मग आता ही म्हैस शिकायची, स्कूटी तुला घ्यायची.
तुम्ही मला यायला लावू नका बघा. तुम्ही बुलेट कर्जावर काढली काय मला वाटते जरा
आगी हात
काढली आहे ना तशीच, त्यामुळे तुम्ही कर्ज कर्ज करताय. तुम्हाला घेतानाच नाही म्हणलं बुलेट घेऊ नका, आणि त्याच्यावर कर्ज केलं,
ते आता फिरशील की बरोबर.
फिरलीच नाही अजून, नेलं का?
हा आता फिर,
आणि तुम्हाला बुलेटच चालवा येत नाही,
मग स्प्लेंडर गाडी बस,
स्प्लेंडर गाडी बी पडताय माझ्या दिसणं.
असं तेवढा तुझा व्यायाम होतोय.
हा या मोठे तुम्हाला तेवढंच पाहिजे. बायकोला कशी चालवत लावायची ही तुमच्याकडून शिकून घ्यावं.
कशी मसर हिंडवतोय मी,
कशी ते मी उभा राहिली म्हणून खाते ती,
अगं मी आणली सोडून मग खाती
हा मी सोडून दिली म्हणून आली ती इथं
छत्री पाणी बाटली मी राखतो जनावर, तू आहे ती बसून खाती आता.
तुमच्या जीवावर.
मग काय,
वा वा, तरी म्हणले गावात पाठी कशी लागली काय की तुम्ही लय काम करताय म्हणून. होय का?
आता तुला स्कूटी घ्यायची नाही, आता ही मस शिकली तर स्कूटी नाही तुला सुटी नाही.
बोला बरं आता, आता बोला बरं तुम्ही.
मग काय करणार का माझ्या टोकूर तोंडा घालणार नाही का?
माझ्याच चोकरीत घालून जीव घालते माझा, तुम्ही नाही म्हणला तर. काय करायचं मित्रांनो, ह्यासनी मला काय घ्यायचं म्हणले की नाही म्हणते ती. म्हैशी का कुठं करड इकडा इका, कुठं बोकडं इका, ह्यांचे असलं का हे या स्वतःला काय घ्यायचं म्हणले की पैसे येते ते ह्यांच्याकडं.
अरे काय
मुद्दा मग करते ती अशी, का बरं करते ती काय माहिती. वैताग आणला ह्या माणसाने एक मला. भाव सारखा बुलेटवर फिरायचा, त्याला पैसे खर्चायचं आणि कर्ज झाले की म्हैशी शिकायची माझी. बरेच दिसताय मग.
अरे तुझी मसर नाही ती आईन कमवली मसर आहे.
आई ना कमवलेली बरोबर आहे की आई आधीच म्हणले मसर ऐकू नका.
मग खायच काय आता?
काय खायचं माझे कामाला जा रोजगाराला.
तुम्हाला थोडं काम नको म्हणता यान.
दादा मसराला पाऊस आहे का?
मस्त पडतोय आता. मोठा लाट पाऊस पडला म्हणजे काय लागतंय गावात?
आहे का तयार टिपका आहे का? तयार टिपका आहे का?
आवा तळ्यात टिपका बघा, पाणी दिसतंय मित्रांनो, बघा पाणी दिसतंय बघा.
लय मोठं बोलू नको, मोठं बोलू नको.
हा मोठं बोल नको. पाणी बघा हिथनं दिसतंय, लय लांब मी उभा राहिल्या बरं का. कसं दिसतंय बघा बघा पाणी आमच्या इकडलं. ही रस्ता आहे बघा आपल्या घराकडला आणि ह्यांनी चाललेलं आहे तर बघा तळ्याकड. मला तर लय म्हणजे लय वैताग टेन्शन आलं या.
आणि तू चालली फिरायला.
कुठं फिरायला चालले मी?
अगं ही सह्याद्री पर्वत आहे की बघ, दोन्ही बाजूनी सह्याद्री पर्वत आहे, मधनं वाट आहे, दिसतंय ना घाटातनं.
वाय सह्याद्री पर्वत या, वा गाठ या तुम्हाला बरं तेवढं.
चाल तुला फिरवतो सह्याद्री घाटावर. चल तुला फिरवून सह्याद्री घाटावर.
हा, तेवढं बाबा शिकाय तुमच्या कोणी जेवा माणसानं कोणी बी.
कसं आहे डोंगरात, डोंगरात रस्ता आम्ही पोखरून काढलाय पदरच्या पैशात. हा
कशाला पदरच्या पैशाना ती तळ नीट करायला लागल्यावर ती टाकली या माती त्यातली. होय वा नेताय मग मला फिराय.
नेतो सह्याद्री डोंगर रांगावर.
चला मग तिकडं खरं खरं जाऊया.
खरोखर त्याला चल बुलेटवर जाऊ, मग स्कूटी रद्द करायची मग घ्यायची.
चला मग जावा की तिकडं, बरं दिसताय मग. हा तुम्ही तुम्हाला बुलेट चालवा येत आहे, तुम्ही पडायचा आणि माझं बी तांगड मोडायचा.
तू अशीच काम करत राहा, तुला स्कूटी अजिबात घेत नसतो.
म्हणून तर आता अजिबात काम करायचं सोडून देणार आहे मी. उगा वैताग देऊ नका मला. तुमच्या तुम्ही शर्ट घेऊन यायचे आता, मी काय आणाय मोकळी नाही.
तू जा तिकडे माहेर.
माहेराला जाऊन ते इथं वावा खायचा आहे वे. खायला आधी मिळायचं नाही मग मी गेल्यावर देण्यात राहू द्या. मग परत भाकर भाकर आणि कालवण कालवण करचा. तुमच्या तुम्ही आता शर्ट मसर आणाय, शर्ट आणायचे मसर काय सोडून दिले रे, एवढी चुकी झाली. तुम्ही मला स्कूटी घेत नाही म्हणल्यावर मी शर्ट का बरं आणून देऊ तुम्हाला? आ तुम्ही आयत्या बायत्या राखाय जाऊ रिकामी दिसली का तुम्हाला मी शर्ट आणून आणि मसर घालवायला? स्वतःची कामं स्वतःने करायचं, मला काय येत नाही. तुम्ही स्कूटी घेत नाही म्हणजे तुमचं काम का मी करू? तुम्हाला शर्ट आणायची, मसर आणून द्यायची आणि तुम्ही आयतं राखायचा बी.